नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण तिळगुळ पोळी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, हे साधे तीळ आहेत, आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, 2 वाट्या मी इथे गूळ घेतलेला आहे आणि पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि इथे 2 मोठे चमचे चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि वेलची पावडर आणि जायफळ पावडरची मिक्स मी घेतलेली आहे. इथे आपण 2 वाट्या गूळ का घेतलेला आहे, कारण आपण 1 वाटी तीळ घेतलेले, अर्धी वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी सुकं खोबरं आणि 2 चमचे आपण चण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर हे सर्व मिळून कमीत कमी 2 वाट्या तरी होतातच. त्याचप्रमाणे हे गूळ देखील 2 वाट्या घ्यायचं आहे. हे झालं कणिकमध्ये भरण्यासाठी सारण, त्याचं हे साहित्य आपण घेतलं. आता आपण कणिक मळण्यासाठी जे लागणारे साहित्य ते बघूया. तर कणिक मळण्यासाठी आपल्याला इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि 2 मोठे चमचे आपल्याला इथे चण्याचं पीठ घ्यायचं आहे. चण्याच्या पिठामुळे पोळीला चांगला असा खुसखुशीतपणा येतो, यासाठी आपल्याला इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार म्हणजे अगदी थोडं मीठ घालायचं आहे. तर पाव चमचा मी इथे मीठ घातलं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये कडकडीत गरम केलेलं साजूक तूप घालायचं आहे. मी आता इथे कडकडीत तूप जे करून घेतलेलं ते आता थंड झालं आहे, आता मी यामध्ये घालते. आता इथे तूप, गव्हाचं पीठ आणि चण्याचं पीठ जे आपण घेतलेलं आहे ते चांगलं असं मिक्स करून आधी घ्यायचं आहे. आणि हे चांगलं एकजीव झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून कणिक आपलं घट्टसरच मळून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं घट्ट झालं पाहिजे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे. आता हे मळलेलं कणिक बाजूला ठेवूया आणि सारणाची तयारी करायला घेऊया. तर गॅस मोठा ठेवून आपल्याला इथे तीळ खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ असे चटचट आवाज करू लागले की गॅसची आग कमी करायची आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे तीळ भाजलेले समजण्यासाठी तुम्हाला तीळ हे थोडेसे फुललेले दिसू लागतील, त्यावेळेला तुम्हाला हे तीळ काढून घ्यायचे. तर आता इथे बघा, तिळाचा रंग बदललेला आहे आणि छान असे खमंग खरपूस देखील झालेले आहेत आणि तीळ देखील फुललेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, आता आपण काढून घेऊया. आता शेंगदाणे आपल्याला खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसचेच आता इथे परत एकदा मोठी करायचे. जसे जसे शेंगदाणे भाजायला लागतील तशी गॅस कमी करायचा. तर शेंगदाणे भाजत आलेले आहेत, गॅसची आच कमी करायचे आणि परत एकदा 1 मिनिटभर चांगले भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत, आता आपण काढून घेऊया.
आता सुकं खोबरं आपण भाजून घेऊया. इथे गॅसची आच कमीच ठेवा, कारण सुकं खोबरं आपल्याला हलकंसंच भाजून घ्यायचं आहे, जास्त लालसर होईपर्यंत भाजायचं नाही. तर सुकं खोबरं हलकंसं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. आता डाळीचं पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ आपण भाजून घेऊया. डाळीच्या पिठालाही खमंग असा सुवास येऊ लागला की आपल्याला गॅस इथे बंद करायचा आहे. डाळीच्या पिठामुळे सारणाला खमंगपणा तर येतोच, शिवाय आपलं सारण जे असतं ते चिकटसर असं होत नाही, चांगलं सुटसुटीत असं होतं. यासाठी आपण हे चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. गॅस इथे मी बंद करते. आता इथे तीळ, खोबरं आणि शेंगदाणे थंड झालं की मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. तर सगळ्यात आधी तीळ वाटून घेऊया. तीळ अगदी बारीक वाटून घ्यायचे. तर तीळ याप्रमाणे बारीक वाटून घ्यायचे. आता शेंगदाणे आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचे. मी इथे सालासहितच शेंगदाणे वाटत आहे. जर तुम्हाला याची साल नको हवी असेल तर काढून वाटलात तरीही चालेल. तर शेंगदाणे मी बारीक वाटून घेतलेले आहेत. आता सुकं खोबरं आपल्याला मिक्सरचं बटन चालू बंद करत वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीकच वाटायचं आहे हे देखील. सुकं खोबरं मी मिक्सरचं बटन चालू बंद करत वाटून घेतलेलं आहे. जर तुम्ही मिक्सर चालूच ठेवला तर या खोबऱ्यातून तेल येऊ लागेल, यासाठी चालू बंद करतच तुम्हाला हे सुकं खोबरं वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळे वाटलेले साहित्य या पॅनमध्येच मी घेत आहे. आता यामध्ये आपण घेतलेलं 2 वाट्या गूळ घालायचं आहे. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर 1 चमचा यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड टाकायचे आणि परत एकदा छान असं मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं सारण घेऊन आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा गूळ ही छान असा बारीक झालेला आहे यामध्ये. आता हे बाजूला ठेवूया आणि कणिक ही आपली भिजलेली आहे तर एकदा मळून घ्यायचे. तर कणिक इथे थोडी मळून झाल्यानंतर बाजूला गव्हाचं पीठही घ्यायचं आहे आपल्याला लाटण्यासाठी. आता आपण पोळ्या लाटायला घेऊया. आता यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, जसा आपण चपातीला घेतो तर एवढा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला याप्रमाणे वाटी करून घ्यायची आहे, जशी मोदकाची वाटी करतो. वाटी गेल्यानंतर यामध्ये भरायचे सारण. सारण अगदी दाबून दाबून भरा. त्यानंतर कणिकचा भाग वरती उचलत उचलत न्यायचा आहे आणि सारण आतमध्ये दाबायचं आहे आणि कणिक वरती उचलायचं आहे. त्यानंतर इथे बंद करायचं आहे आणि असं दाबून घ्यायचं आहे.
त्यानंतर घ्यायचं आहे कोरडं पीठ आणि यावरती हे सारण भरलेला गोळा ठेवायचा आहे आणि छान असं सर्व बाजूने दाबून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जे सारण भरलेलं आहे तर सर्व बाजूने सारखं असं पसरलं जाईल. आता थोडंसं वरती कोरडं पीठ टाकायचं आणि लाटायला घ्यायचं आहे आणि किनाऱ्याने असं लाटायचं आहे आणि अगदी पातळ ही पोळी झाली पाहिजे याप्रमाणे लाटायचं आहे, तरच तुम्ही केलेली पोळी खरपूस अशी छान खुसखुशीत होईल. तर बघा सारण सर्व बाजूने सारखं असं लागलं गेलेलं आहे. आता इथे तव्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला आधी लावायचं आहे, नंतर नाही लावलं तरी चालेल, कारण आपण पोळ्यांना लावणारच आहोत, ते पोळ्यांचं तेल या तव्याला लागेल. आता ही पोळी अलगद उचलायची आणि तव्यावरती टाकायची आहे. गॅसची आच सुरुवातीला मोठी करा. आता आपण पलटवून घेऊया आणि सर्व बाजूने आता भाजून घ्यायचं आहे. परत पलटवायचे आणि इथे आता आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. गॅसची आच आता इथे कमी करा. परत एकदा पलटून घ्यायचं आहे. जिथे भाजलं गेलं नाही तिथे भाजून घ्यायचं आहे. कुठे कच्चं राहता कामा नये, याप्रमाणे तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. आता ही पोळी काढून घेऊया, झालेली आहे. तर इथे जाळीदार अशी ताटली घ्यायची आणि यावरती ही पोळी ठेवायची आहे. तर आणखीन एक तुम्हाला मी दुसऱ्या पद्धतीने दाखवते. लाटणीने असं तुम्हाला लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये सारण भरायचं आहे. सारण अगदी भरपूर भरायचं आहे. आता आपल्याला कणिक वरती वरती करत असं बंद करून घ्यायचं आहे आणि याचा उरलेला जो वरती पीठ आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर असा दाब द्यायचा आहे. त्यानंतर पोलपाटावर कोरडं पीठ टाकायचं आहे आणि यावरती हा गोळा ठेवून सर्व बाजूने असा थापून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व बाजूला सारण छान असं पसरलं जातं. त्यानंतर यावरती कोरडं पीठ परत एकदा टाकायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. लाटताना किनाऱ्यानेच लाटा, म्हणजे सारण सर्व बाजूने छान असं पसरलं जातं. आणि पोळी याप्रमाणे पातळ अशी लाटून घ्यायची. तर ही पोळी देखील आपली लाटली आहे. आता आपण या तव्यावरती टाकूया. गॅसची आच इथे मोठी करायची आहे.
आता पलटून घेऊया आणि काविळत्याने असं सर्व बाजूने पोळी भाजून घ्यायची. गॅसच्या आता इथे कमी करा. त्यानंतर तूप लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला तूप लावून घ्यायचं आहे. परत पलटवून घ्यायचे आणि जिथे भाजली गेली नाही तिथे भाजून घ्यायचं आहे. गॅसची आता इथे कमी करायची आणि ही पोळी काढून घ्यायची झालेली आहे. तर बाकीच्या पोळ्या मी अशाच करून घेत आहे. तर आपली तिळगुळ पोळी तयार आहे आणि छान अशी खुसखुशीत झालेली आहे बघा. तर तुम्हाला ही रेसिपी पाहताना कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हीही या संक्रांतीला या पोळ्या नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील, खूप छान होतात या पोळ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.